नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या आणि तितक्याच दुर्लक्षित विषयावर बोलणार आहोत, वैवाहिक नात्यात नवऱ्याच्या अपेक्षा. जेव्हा आपण पती पत्नीच्या नात्याचा विचार करतो, तेव्हा आपल्या मनात अनेकदा एक चित्र तयार होतं. पत्नीच्या गरजा भावनिक असतात, तिला वेळ हवा असतो, भावनिक आधार हवा असतो आणि नवऱ्याच्या गरजा मात्र खूप साध्या, वरवरच्या किंवा फक्त शारीरिक असतात. पण हे नातं एका रस्त्यावर चालत नाही. हा एक दुतर्फी प्रवास आहे. जर एका बाजूला पत्नीला भावनिक आधार आणि सुरक्षा हवी आहे, तर दुसऱ्या बाजूला नवऱ्याला काय हवं असतं? तो माणूस घरात, ऑफिसमध्ये अनेक जबाबदाऱ्यांमध्ये 24 तास एक मशीनसारखा राबत असतो. या सगळ्या गडबडीत त्याचं स्वतःचं एक मन आहे, त्याच्या काही भावनिक गरजा आहेत, हे आपण सोयीस्कररित्या विसरून जातो. अनेकदा चुकीचा समज असा असतो की त्याला फक्त शारीरिक सुख हवं असतं, पण हे पूर्ण सत्य नाही. नवऱ्याला केवळ शारीरिक नव्हे तर भावनिक गरजाही असतात. त्याला एक मैत्रीण हवी असते, एक सहचार हवा असतो जी त्याला समजून घेईल. त्याला माया करणारी सहचारिणी हवी असते. ज्या पुरुषांना भावना नसतात असा गैरसमज समाजात रूढ आहे, तो पूर्णपणे चुकीचा आहे. पुरुषांनाही भावना असतात, पण त्या व्यक्त करण्याची त्यांची पद्धत वेगळी असते. आज आपण याच भावनांचा आणि अपेक्षांचा आदर कसा करायचा याबद्दल सविस्तर बोलणार आहोत. कारण happy wife is happy life हे जितकं खरं आहे, तितकंच आदर असलेला पती म्हणजे सुरक्षित कुटुंब हे देखील सत्य आहे. घराचा आनंद खऱ्या अर्थाने बायकांच्या हातात असतो आणि अपेक्षांचा योग्य तोल सांभाळून एक सुखी वैवाहिक आयुष्य कसं जगायचं हे समजून घेण्यासाठी आजचा भाग प्रत्येक पत्नीने शेवटपर्यंत पाहणे आवश्यक आहे. चला तर मग या महत्त्वपूर्ण प्रवासाला सुरुवात करूया. आता आपण नात्यातील एका अत्यंत गंभीर आणि दुर्लक्षित समस्येकडे वळूया, ती म्हणजे पत्नीकडून नवऱ्यावर येणारे अपेक्षांचे अवास्तव आणि भावनिक ओझे. आजच्या काळात आनंदी राहण्याच्या कल्पना खूप बदलल्या आहेत. या कल्पना अत्यंत वरवरच्या आणि भौतिकतेकडे झुकणाऱ्या झालेल्या दिसतात. बायकोच्या अपेक्षांची यादी आता खूप लांब झाली आहे. मला मोठं आणि स्वतःचं प्रशस्त घर हवं आहे, उत्कृष्ट गाडी हवी आहे, मला मनसोक्त आणि ब्रँडेड शॉपिंग करता यावं, नवऱ्याने सारखं माझ्याकडे लक्ष द्यावं, माझ्यासाठी वेळ द्यावा आणि रोज काहीतरी खास करून मला सरप्राईज द्यावं. या वाढलेल्या आणि बऱ्याचदा अवास्तव मागण्यांचा थेट परिणाम काय होतो? साहजिकच नवऱ्यावर केवळ आणि केवळ जास्त पैसे कमवण्याचा प्रचंड टेन्शन येतं. या आर्थिक स्पर्धेत त्याला स्वतःसाठी, त्याच्या मित्रांसाठी किंवा त्याच्या छंदांसाठी, म्हणजेच त्याच्या स्वतःच्या आयुष्यासाठी अक्षरशः वेळ मिळत नाही. तो सतत एका भिंतीच्या आणि दडपणाच्या स्पर्धेत असतो. मी माझ्या पत्नीला आनंदी, सुखी आणि समाधानी ठेवू शकेन की नाही? आपल्या समाजात बायकोला आनंदी ठेवण्याची जबाबदारी नवऱ्याचीच असते.
असे जे गृहीतक आहेत ते त्या पुरुषावर एक खूप मोठं भावनिक आणि आर्थिक ओझं टाकण्यासारखं आहे. कारण नवऱ्याकडे मागणी तसा पुरवठा करणारा तो यंत्र नाही किंवा विना तक्रार काम करणारा रोबोसुद्धा नाही. तो एक माणूस आहे ज्याला मर्यादा आहेत आणि त्याच्याही काही गरजा आहेत. पण या अपेक्षांच्या ओझ्याखाली अनेक पुरुष दबून जातात आणि हळूहळू या नात्यामध्ये स्वतःची घुसमट अनुभवू लागतात. ते हसतमुखाने घरी येतात, पण मनात मात्र दडपण असतं. आणि जेव्हा नवऱ्याकडून या अवास्तव अपेक्षा पूर्ण होत नाहीत तेव्हा संघर्ष सुरू होतो. बायकांकडून नवऱ्याचा सतत अनादर केला जातो, सततचे टोमणे, टीका आणि उपहास केले जातात. तुम्ही काय केलं माझ्यासाठी? दुसऱ्याचा नवरा बघा, तो बायकोसाठी किती करतो. तुम्ही कोणत्याच बाबतीत मला आनंद देऊ शकत नाहीत. अशा बोलण्याने आणि सततच्या बोलून दाखवण्याने त्याला डिवचून मनातलं सल काढला जातो. नवरा अनेक बाबतीत कसा कमी पडतोय हे त्याला सातत्याने दाखवल्या जातं. जणू तो एक अपयशी माणूस आहे. या सततच्या नकारात्मकतेमुळे नवऱ्याचा आत्मसन्मान दुखवतो आणि नात्यामध्ये भावनिक दुरावा वाढत जातो. तो आपल्याच घरात एकटा पडू लागतो. आणि नेमका याच नकारात्मकतेतून जन्म घेते नवऱ्याची पहिली आणि सर्वात मोठी अत्यंत मूलभूत भावनिक गरज, ती म्हणजे आदर मिळणं. तुम्हाला हे वाचून आश्चर्य वाटेल, पण अनेक मानसशास्त्रीय संरक्षणातून हे स्पष्ट झाले आहे की पुरुषांसाठी प्रेम आणि भावनिक आधारा इतकाच, किंबहुना काही वेळा त्याहूनही जास्त महत्त्वाचा असतो तो आदर. पत्नीच्या नजरेत स्वतःचं महत्त्व आणि स्थान टिकून ठेवणं ही त्याच्या पुरुषार्थाची एक मूलभूत मागणी असते. जेव्हा नवऱ्याला सतत अपमानित वाटतं, त्याला सारखं गृहीत धरलं जातं, तेव्हा नात्यातला भावनिक दुरावा वाढत जातो. घरात आल्यावर त्याला अक्षरशः काचेच्या तुकड्यावर चालल्यासारखं वाटतं. म्हणजे अगदी मोजून मापून वागावं लागतं, शब्द तोलून बोलावे लागतात. सतत एक भीती असते, आता पुढे कोणतं बोलणं वाढून ठेवलंय, मी काही सहज बोललो तर त्याचा अपमान होईल की का? या सततच्या दडपणाखाली अनेक नवरे घरी अक्षरशः घुसमटत अनुभवत असतात. ते आपल्या बायकोच्या अवास्तव अपेक्षा पूर्ण करू शकत नाहीत किंवा थोडंसं मन मोकळं वागू शकत नाहीत. या विचारांनी ते आतून तुटायला लागतात. त्यांच्या भावना व्यक्त करण्याची पद्धत वेगळी असल्याने ते कोणाजवळ मन मोकळं करू शकत नाहीत, कोणाजवळ सांगू शकत नाहीत आणि मग ते अधिकच एकटे पडत जातात. बायकोला एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी, पुरुष भावना व्यक्त करू शकत नाहीत म्हणून त्यांना भावना नसतात असं नाही. त्यांनाही एका सच्च्या सोबत्याची गरज असते. त्यांना अशी एक मैत्रीण हवी असते जी वादविवादामध्ये त्याला हरवण्याचा प्रयत्न न करता त्यांची बाजू शांतपणे समजून घेईल आणि त्यांचा आदर करेल, कारण आदर हेच त्या नात्याचं सर्वात मजबूत सिमेंट आहे.
आणि जेव्हा हा मानसिक दुरावा वाढत जातो तेव्हा त्याचा परिणाम थेट शारीरिक दुराव्यावर होतो. मनात दुरावा कायम असल्याने कोणत्याही वादामुळे किंवा गैरसमजामुळे निर्माण झालेली ती कटुता तशीच राहते. अशा वेळी जेव्हा शारीरिक भूक भागवण्यासाठी नवरा बायकोजवळ जातो तेव्हा अनेकदा बायको भावनिकरित्या दुरावलेली असल्याने त्याला थेट आता नको म्हणून नकार देते. बायकोसाठी हा केवळ एक नकार असतो, पण नवऱ्यासाठी मात्र तो एक मोठा भावनिक आघात असतो. तो याचा अर्थ असा घेतो की तू नको आणि त्याला अत्यंत नकारल्यासारखे वाटतं. त्याच्या पुरुषार्थाचा आणि त्याच्या प्रेमाच्या मागणीचा हा एक अपमान वाटतो. आधीच आपल्या कोशात आणि एकटेपणात गेलेला तो नवरा या नकाराने अधिकच एकाकी पडतो. इथे एक गोष्ट स्पष्टपणे लक्षात घ्यायची आहे, शारीरिक गरज केवळ पुरुषाची नसते, ती स्त्रियांची देखील असते आणि दोघांसाठीही ती केवळ शारीरिक नसून तितकीच गहन भावनिक देखील असते. पण मनात दुरावा असल्याने ही गरज पूर्ण होत नाही आणि मग ते दुष्टचक्र सुरू होतं. मानसिक दुरावा, शारीरिक दुरावा आणि पुन्हा मानसिक दुरावा. या चक्रातून बाहेर पडल्याशिवाय नातं कधीच पुढे सरकू शकत नाही. या दुष्टचक्रातून बाहेर पडण्यासाठी नवऱ्याची दुसरी मूलभूत आणि अत्यंत महत्त्वाची अपेक्षा पूर्ण करणे गरजेचे आहे. ती अपेक्षा म्हणजे त्याला कुटुंबाचा पालनकर्ता म्हणून मनापासून मान्यता देणं. पुरुषांमध्ये ही भावना अगदी उत्क्रांतीच्या काळापासून तयार झालेली आहे की मी कुटुंबाला सुरक्षित आणि सुखी ठेवतोय. ही भावना, ही जबाबदारीची भूमिका खूप महत्त्वाची असते. या भूमिकेचा आदर पत्नी म्हणून आपण करणं आवश्यक आहे. नवऱ्याने ते घरासाठी किंवा कुटुंबासाठी जे काही कष्ट घेत आहेत त्यासाठी त्यांना आपल्याकडून कौतुकाचे दोन शब्द हवे असतात. आजकाल स्त्रिया देखील पुरुषाच्या बरोबरीने कमवू लागलेल्या आहेत. त्यामुळे अनेकदा मी माझी समर्थ आहे, तुम्ही माझ्यावर काही उपकार करत नाही आहात असे सूर किंवा विचार नवऱ्याच्या आत्मसन्मानाला खूप दुखावणारे ठरतात. बायकांनो, कामामध्ये माझा अहंकार पुढे करत शब्दाला शब्द वाढवत शक्ती खर्च करण्यापेक्षा केवळ माझं तुझ्यावर प्रेम आहे किंवा धन्यवाद असे दोन शब्द काय जादू करतात ते एकदा वापरून तर बघा. उदाहरणार्थ, जर नवऱ्याने मुलांना झोपवताना गोष्ट सांगितली, त्याला कडेवर घेऊन फिरवलं किंवा घरातलं एखादं काम केलं तर तो पण मुलगा आहे, त्यात काय विशेष, करायलाच पाहिजे त्यांनी, ते काय माझंच काम आहे का, असा नकारात्मक सूर न लावता त्याऐवजी म्हणा, किती छान केलंस तू, खूप खूप धन्यवाद. त्याच्या कामाला कमी न लेखता त्याच्या हेतूचा आदर करा, त्याच्या प्रयत्नांना मोठ्या मनाने मान्य करा. तुम्हाला माहिती आहे का, हजारो पुरुषाच्या सर्वेक्षणातून हे आढळले आहे की 72% नवऱ्यांना जेव्हा त्याची बायको मनापासून आभार मानते आणि कौतुक करते तेव्हा त्यांना प्रचंड आनंद होतो. हे कौतुक केवळ काम पूर्ण झाल्यावर नाही, तर त्यांनी मदतीसाठी घेतलेल्या प्रयत्नाबद्दल असलं पाहिजे. शेवटी एक पत्नी म्हणून नात्याच्या गुणवत्तेसाठी आपण अजून काय करू शकतो? सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचा त्याच्यासोबत विवाह झाला आहे, म्हणजे त्याचे आई वडील, मित्र, त्याचे स्वतःचे आयुष्य हे आपण बदलून टाकलेलं नाहीये, तर आपण त्याच्या आयुष्यात एक भर घातलेली आहे. लग्नानंतर प्राधान्यक्रम बदलायला हवेत हे नक्कीच खरं, पण बायको ही त्याची एकमेव प्राधान्यता कशी होऊ शकेल? त्याच्याही आयुष्याला त्याचा अवकाश, त्याचा व्यक्तिगत वेळ द्यायला हवा. तेव्हा एकमेकांकडून आवाजवी आणि अवास्तव अपेक्षा ठेवण्याऐवजी पती पत्नीच्या रूपात मैत्रीची अपेक्षा जर आपण ठेवली, अशी मैत्री जी अहंकाराच्या मापात मोजली जाणार नाही, तर खऱ्या अर्थाने हे दोघे एकमेकांना समजून घेतील. रोजच्या जगण्यामध्ये घर, कुटुंब, मूल, नोकरी, व्यवसाय अशा कितीतरी गोष्टी मिळून करायच्या असतात. त्यात कोणी किती काम केलं, तुझा पैसा किती लागला असा हिशोब कसा करायचा? वैवाहिक नात्यात वितुष्ट येत असेल तर तुझा माझा न करता आपलेपणाच्या भावनेने आपण होऊन एकमेकांसाठी मनापासून जे काही करता येईल ते करायला हवं. त्यांनी केलं तर मी करणार असा हिशोब न ठेवता दुर्दैवाने जे असे प्रयत्न करत नाहीत त्यांचा प्रवास एकत्र येण्याचा न होता दूर जाणं किंवा विरोध होत जातो आणि मग कोर्टापर्यंत जायची वेळ येते. घटस्फोट हा सोपा पर्याय नाही. यावर आपल्या पुढच्या भागात सविस्तर बोलूया. पण आज या क्षणाला आपण एक निर्णय घेऊ शकतो. नवऱ्याचा आदर होईल, त्याच्याही भावनिक गरजांना प्राधान्य मिळेल असे प्रयत्न बायको म्हणून आपण करायला हवेत. वाद घालून एकमेकांना हरवणं हे उद्दिष्ट कधीच नसावं, कारण वादात जिंकणं म्हणजे नात्यामध्ये हरणं आहे. बायकोला ज्याप्रमाणे भावनिक आधार हवा असतो, त्याचप्रमाणे नवऱ्याला आदर आणि त्याची समजून घेणारी मैत्रीण हवी असते. या दोन्ही गरजांचा समतोल राखला तरच हे नातं आनंदी आणि भरभक्कम बनेल. तेव्हा पत्नी म्हणून आजपासून तुम्ही तुमच्या नवऱ्यासाठी काय करू शकता? आभार मानून, आदर घेऊन आणि त्याची मैत्रीण बनून यावर नक्की विचार करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.